तुम्ही बघितलं गेल्या चौदा ते एकोणीस माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि आता बावीस नंतर एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र साहेबांचं सरकार आल्यानंतर दुष्काळी टप्प्यामध्ये सगळ्यात जास्त काम या सरकारने केलेलं आहे. सरकारचं मी विशेष अभिनंदन करेल की जत भागासाठी पहिल्यांदा दोन हजार कोटी एका दमामध्ये देणार हे पहिलंच सरकार आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांचं मी विशेष अभिनंदन करेन. मी दुष्काळी तालुक्यातला आटपाडीचा, आम्ही टँकरसाठी आंदोलन करायचो, चारा छावण्यासाठी आंदोलन करायचो. आता तिथली परिस्थिती पूर्ण बदलली. आता आम्हाला ऊस तोड द्या, कारखान्याकडे आम्हाला मागं लागावं लागतं आणि दोन वर्षानंतर या जत पूर्व भागातली सुद्धा हीच अवस्था होणार आहे. इथली एकही मायमाऊली कारखान्यावरती ऊस तोडायला जाणार नाही. तिच्या हातातला कोयता घालवण्याचं पुण्याचं काम माननीय जलसंपदा खात्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या खात्यावरती जमा होणार आहे. कारण इथला एकही शेतकरी ऊस तोडीला जाणार नाही. इथली परिस्थिती दोन वर्षानंतर अशी होईल की आम्हाला आंदोलन करावं लागेल की इथल्या आमच्या शेतकऱ्याला ऊस तोडीसाठी तुम्ही टोळी द्या, अशी परिस्थिती होईल. हा शेवटचा दुष्काळ व्हावा यासाठी आम्ही स प्रयत्न सरकारकडे करणार आहे. त्यांनी जे एक हजार कोटीचं काम मंजूर केलं आहे ते सुरू आहे, ते काम पूर्ण व्हावं यासाठी आम्ही पाठपुरावा करू. आता एक हजार कोटीचं टेंडर होतं आहे, तेही काम लवकर व्हावं यासाठी आम्ही लोकप्रतिनिधी आणि इथली जनता बरोबर घेऊन आम्ही काम करू. त्यांना फक्त मोठेपणा करायची सवय लागली होती. अडीच वर्ष जलसंपदा खात्याचे मंत्री आणि राज्यात मला वाटतं दहा का नऊ अर्थसंकल्प त्यांनी मांडलेत, म्हणजे अर्थ खातं त्यांच्याकडे होतं, तरीसुद्धा त्यांना काही पैसे देता आले नाहीत. पन्नास कोटी शंभर कोटीच्या वर कुठल्याच योजनेला ह्यांनी कधी पैसे दिले नाहीत. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं एकमेव सरकार असं आहे, हजार कोटी, दोन हजार कोटी, पाच हजार कोटी याच्या खाली ते रक्कम देत नाहीत. आणि त्यामुळे जयंत पाटलाच्या तो ते कामच नाही, दुष्काळ हटवणं हे जयंत पाटलाचं काम नाही. ते फक्त इस्लामपूरपुरतं मर्यादित डबक्यात पवणारा तो मासा आहे, तो मासा समुद्रात पोहणारा नाही. आणि त्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा पण नाहीत, पण आमच्या सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहेत. आम्ही त्यांच्या पाठीमागं लागू आणि सगळा दुष्काळ पूर्णपणे आम्ही संपवून घेऊ. त्यामुळं माझं एक असं लक्ष आहे म्हणून मी इकडं आलो आहे, अशातला विषय नाही. मी दर पंधरा दिवसानं जतला येतो, नेहमी येतो. मी काय आज पहिल्यांदाच इकडं आलो आहे अशातला विषय नाही. त्यामुळं माझं पूर्ण जिल्ह्याकडेच लक्ष आहे. जिथं कुठं अडचण असेल, जिथं कुठं लोकांना माझी आवश्यकता असेल तिथं मी सगळीकडे जाणार.